चला तर मित्रांनो, रानभाजी महोत्सव पाहण्यासाठी सुरुवात करू आपण. थोडी जाऊ थोडं थोडं पुढं. आता आपण इथं कार्यक्रम चालू आहे.
तर मग आम्ही त्याचं नियोजन करू ना की ग्रामपंचायतींना कसं द्यायचं ते. पण माझ्या पेसरल्या गावातल्या महिलांना जर हवं असेल तर मी का करू?
एक मिनिट ऐका ना, हुंडेकडची ग्रामपंचायत आहे, तुम्ही त्यांच्याकडे भेट द्यायला म्हणजे ते आम्हीच त्यांना बोलवलं, ते आमच्या ग्रामपंचायतीला भेट द्यायला आले, ते ग्रामसभा नाही का? तर आम्हाला म्हणजे हे प्रोजेक्ट त्यांनी सांगितलं तेव्हा आम्हाला ते वाटलं होतं करावं म्हणून.
आम्ही रॉ मटेरियल पण देतो, त्याच्यासोबत तुम्ही आम्हाला गोळ्या बनवून द्यायच्या. सर्व्हिसिंग, मेंटेनन्स प्रत्येक प्रोजेक्टचं वेगळे वेगळे सर. एक लाखापासून आपले प्रोजेक्ट आहेत सहा लाखापर्यंत आहेत. तर एक लाखाचं पण आहे, अडीच लाखाचं आहे.
हँड गिरून असण्याची शक्यता वाटते मला. सध्या धोट्याची मुळे वाटते, कडुकंदही वाटतं तिथं मला. कुरडू
एकल अभियान यांचे नारायणगाव सेंट्रलचे
चायचा रगत वड्याची साल
अभियान प्रमुख श्री काळूराम मुकणे यांनी त्यांचा संपर्क साधायचे. त्यांचं पण ऋषिकेश परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत, अभिनंदन, अभिनंदन.
चहाची मुळे चांगल्यापैकी सुगंध वा- येतोय चहामध्ये. चहामध्ये टाकली जाते ना ती मुळी.
काळूराम मुकणे, एकल अभियान नारायणगाव,
आणि ही रग रगत वड्याची साल आहे. हा, चाईचा बार.
त्यांनी त्यांचा मान सन्मान घेण्यासाठी इथं ताबडतोब.
तर भाजी बनवून ठेवलेली, वड्या पण टेरी आळूच्या आहे. चिंबोरीचा रस्सा आहे, भात आहे जबरदस्त. मासवडी आहे इथं, चिकन आहे, गावठी चिकन बिर्याणी,
ते सगळं मिक्स दिलं त्यांनी, मागाशी दिलं तशी सांग.
बाजरीची भाकर, कांदा, लिंबू, जबरदस्त नियोजन.
Hello hello hello.
सध्या अमरकंद दिसतात इथं, बेडकीचा पाला दिसतोय, गोडवेल दिसते. अमरकंद पाहू शकता तुम्ही. मालिशसाठी तेल, चायचा बार, मासवड्या, तेरे आळूच्या वा वड्या दिसतात, चितोरटीची भाजी आहे, चायचा बार आहे पण आहे. हे काय?
बोकर नाही का?
हा, भोकरीच.
हा.
हॅलो.
इकडे पण चायचा बार आहे, नाचणी आहे, लाल नाचणी, सीताफळ पण आहे, कंठी आवळ, कापडी वाल, लिंबू, स्पेशल थाळी, चिकन थाळी, कडूकंद पण आहे. कडूकंद असं म्हटलं जातं. इथं तांदूळ, वेगवेगळे तांदूळ आहे.
हे ते हे ना, काय बोलतात त्याला,
सावरीचे दोडे सुद्धा आपण इथं पाहू शकता. बांगरीचा बार असं, बांगरीची भाजी, कौदराची पण भाजी दिसते इथं, चिचुरटी, चायचा बार संपूर्ण जबरदस्त चविष्ट आहे. पहा, नाचणीची पण भाकर आहे या ठिकाणी. चला जाऊ पुढे आपण. इथं पण बऱ्यापैकी जंगली कढीपत्ता तुम्ही पाहू शकता, कोरडूची भाजी. या ठिकाणी काटे कोंबळ दिसते मला. मुळ्यादासाठी एक नंबरचं औषध आहे, तुम्ही पाहू शकता. काटे कोंबळ असं म्हटलं जातं. आणि कोलम तांदूळ इथं घरगुती ताक सुद्धा आहे इथं. जास्त गरमी झाल्यावर ताक सुद्धा तुम्ही पिऊ शकता. पहा. आजीनं भरपूर कसरतीत ताक बनवलेलं आहे. चला पुढे जाऊ आपण. बाबा येऊन पोहोचलोय. बाबांनी चांगल्यापैकी बेडकीचा पाला आणलेला आहे. मधुनाशिनी म्हणजे शुगरवर चाल चालते ही वनस्पती.
हा सर बेडकीचा पाला आहे, याच्यापासून शुगर डायबिटी बरी होते.
हम्म.
याच्यापासून हे आपलं टोपलं आहे घरगुती, आपली चपाती पोळी ठेवायचं.
हम्म.
हा बेडकीचा पाला आहे आणि हा बेडकीचा पावडर आहे. ही महिन्याचा कोर्स आहे.
बेडकी पावडर
एवढा महिन्याचा कोर्स तुम्ही जर केला तर तुमची डायबिटी साखर बार जागेवर येणार आहे.
तर शुगर
हे कितीला एक?
आणि हा रगत रोड आहे, याला रगत रोडा म्हणतात.
रगत रोडा
आपल्याला मार लागलाय, गाडीवरून पडलोय आपण, रक्तस्राव झालाय, गाठी झाल्यात रक्ताच्या, याच्यापासून शुद्ध रक्त होऊ शकतं.
शुद्ध रक्त.
एक पंधरवड्याचा कोर्स आहे हा पण. एक बाटली करायची आपल्याला आणि प्यायची.
हम्म.
असे हे वनस्पती आमच्याकडे भरपूर आहेत आणि खपल्यात आता आमच्याकडे एवढेच राहिलेत.
हम्म. बाबा तुम्ही कुठून आलेले?
आम्ही इथलंच आहे, आम्ही या जंगलातलेच राजे आहेत. आम्ही घाटघर आहे आमचं गाव.
घाटघरचे.
माझं नाव सुरेश डाके, राहणार घाटघर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव एकोणसाठ शहात्तर सत्तेचाळीस पंच्याहत्तर. माझ्याकडे ह्या वस्तू नेलेल्या माणसं माझ्याकडे परत येतात.
सहा महिन्यांनी, चार महिन्यांनी, चार महिन्यांनी परत येतात.
धन्यवाद. धन धन्यवाद बाबा माहिती दिल्याबद्दल.
हा हा आणि घालून काय करता? माणसं मारता का?
दगड्या नेऊन दिले ना. मग आईला सांगितलं होतं आईच्या मास्तरला म्हणलं.
त्याचबरोबर आपल्या सोबत या ठिकाणी आपल्या राष्ट्र कमिटीच्या संचालिका सुरेखाताई शेळके या ठिकाणी उपस्थित आहेत.
तांदूळ कोणते आजी?
शेळके ताई यांना सहर्ष स्वागत.
दप्तरी.
संस्थेच्या संचालिका नांगरेताई किंवा कौशिकाई यांना विनंती आहे की एखादा सत्कार या ठिकाणी येऊन करायचा.
खेकडी पण तुम्ही पाहू शकता.
साहेबांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्याचप्रमाणे
खेकडी भरून केलेली आहे बऱ्यापैकी. चिंबोऱ्या दिसतात इथं. बऱ्यापैकी मोठाल्या दिसतात चिंबोऱ्या. चोळचोळीचं भाजी म्हटलं जातं याला.
त्याप्रमाणे आपल्या आदिवासी समाजाचा सोन्याचा प्रश्न ज्याच्यावर त्यांनी लढवला,
जायचं बार पण बऱ्यापैकी दिसतो इथं. गोणीने आणला तर डायरेक्ट भरपूर बार दिसतो या साईडला.
ते डॉक्टर संतोष सुपे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आदिवासी कोर्टात हा जो प्रश्न हायकोर्टामध्ये ती केस लढली आणि त्या केसला यश आलं.
जायचं बार पण केलं.
ते डॉक्टर संतोष सुपे असतील, संजय दाभाडे साहेब असतील, या आपल्या आदिवासी कार्यकर्त्यांमुळे आपल्याला तो न्याय मिळालेला आहे.
सध्या गरम गरम वडापाव काढायचं काम चालू आहे या साईडला.
सुप्रीम कोर्टाचा निर्णय आपल्यासारखा झालेला आहे आणि ही सर्व सुप्रीम कोर्टाची केस लढवण्यासाठी, त्याला मान्य करण्यासाठी, त्याला लागणारा पाठपुरावा करण्यासाठी त्यांनी जवळजवळ चार वर्ष संघर्ष केला. ते आपले डॉक्टर संतोष सुपे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. ऋषिकेश परिवाराच्या वतीनं त्यांचे सहर्ष स्वागत आणि त्यांचा या ठिकाणी यथोचित असा आम्ही सत्कार करतोय.
पुरे प्रस्थ.
त्या सत्काराचा त्यांनी स्वीकार करायचा. मी पाटील साहेबांना विनंती करतो आमच्या डॉक्टर साहेबांचा सत्कार करावा. प्रमाणपत्र सत्काराचा ट्रॉफी आणि सत्कार हे दोन्ही एकाच वेळेला या ठिकाणी देतोय. त्याचप्रमाणे चंद्रकांत तळपे इकडून सॉरी तांबे विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना विनंती आहे त्यांनी स्टेजवर यायचे. तळपे साहेब आणि त्यांच्याबरोबर आलेले सर्व कार्यकर्ते.